तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी रेशन कार्डचं नवीन ॲप हे लॉन्च करण्यात आलेलं आहे की ज्या ॲपमधून तुम्ही घर बसल्या तुमचा नवीन मोबाईल नंबर हा रेशन कार्डला अपडेट करू शकता. तर तो कसा अपडेट करायचा याची संपूर्ण लाईव्ह प्रोसेस ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरील प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे मेरा रेशन टू पॉईंट ओ. हे ॲप तुम्ही पाहू शकता. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर या ॲपला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर काही परमिशन्स या तुम्हाला अलाव करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमची लँग्वेज ही सुटेबल तुम्हाला तुमच्या असलेल्यानुसार सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गेट स्टार्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता लॉग इन पेज हे आपल्याला या ॲपचं पाहायला मिळेल. या ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी तुम्हाला log in as beneficiary user याच्यावर क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला यामध्ये लॉग इन करायचं आहे आणि ही log in process O T P base असणार आहे. तर चला मग आता आपण संबंधित माहिती भरूया आणि लॉग इनवर क्लिक करूया. आपण आधार नंबर व कॅप्चा यामध्ये फिल केलेला आहे. त्यानंतर आपल्याला log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण टाकलेल्या आधार नंबरनुसार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी हा आपल्याला पाठवला गेलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला येथे टाकायचा आहे. तर चला मग आता आपण ओ टी पी टाकूयात. तर तुम्ही पाहू शकता ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ओ टी पी व्हेरिफिकेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला क्रिएट पिन अशा प्रकारचं देखील एक ऑप्शन पाहायला मिळेल. जर तुम्हाला या ॲपसाठी एखादा पिन क्रिएट करायचा असेल तर तुम्ही क्रिएट नाव याच्यावर क्लिक करून क्रिएट करू शकता, अन्यथा स्किप देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲप्स संबंधी काही परमिशन्स द्यायचे आहेत. त्यानंतर टॅप टू मेन्यू ही देखील आपल्याला स्किप करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण स्किप केल्याच्या नंतर या ॲपमध्ये अशा काही प्रकारे लॉग इन होऊ. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ॲपमध्ये आता तुम्हाला टाकलेल्या माहितीनुसार तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याची देखील माहिती ही इथे पाहायला मिळेल. हे रेशन कार्ड तुम्ही येथे क्लिक करून डाउनलोड देखील करू शकता. तर आता मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा, तर अपडेट करण्याचं ऑप्शन हे तुम्हाला होम पेजवरच अशा काही प्रकारे पाहायला मिळणार आहे की जेथे अशा काही प्रकारची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. पेंडिंग मोबाईल नंबर अपडेट, तर येथे क्लिक करून तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तर चला मग आता आपण क्लिक करूया. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्या नंतर आपण टाकलेल्या आधार नंबरनुसार आपल्या रेशन कार्डवरील असलेले संपूर्ण लाभार्थी, त्यामधील सर्वच लाभार्थ्यांचे तुम्ही मोबाईल नंबर हे अपडेट करू शकता. तर त्यामधून ज्यांचे देखील अपडेट करण्यासाठी आलेले आहेत ते आता आपण एक अपडेट करून तुम्हाला दाखवूया की मोबाईल नंबर हा अपडेट तुम्ही कशा प्रकारे करू शकता.
तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपल्याला आता हे पेज शो होणार आहे. यामधून व्ह्यू याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता आपण व्ह्यूवर क्लिक करूया. तर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा काही प्रकारचं आता येथे जो लाभार्थी आहे त्याची माहिती पाहायला मिळेल. त्या त्यामध्ये तुम्हाला येथे मोबाईल नंबर या बॉक्समध्ये जो काही नवीन मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे तो मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर O T P send successfully, आपल्याला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी देखील येथे टाकून व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्याच्या नंतर O T P verified successfully, okay. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा काही प्रकारचा एक पॉपअप पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अशा प्रकारची माहिती असेल की तुम्ही जी रिक्वेस्ट केलेली आहे ती रिक्वेस्ट येथे पूर्ण झालेली आहे आणि ही जी तुमची नोंद आहे ती देखील फूड अँड सप्लाय ऑफिस यांच्याकडेच पोहोचलेली आहे. अर्थातच तुम्ही टाकलेला जो नंबर आहे, नवीन नंबर आहे, तो लवकरच अपडेट होईल अशा प्रकारची देखील आपल्याला माहिती येथे पाहायला मिळते की ज्यामध्ये तुमचा रिक्वेस्ट I D असेल व डेट असेल ही तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. तर अशा काही प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच तुमच्या रेशन कार्डला तुमचा नवीन मोबाईल नंबर हा अपडेट करू शकता. तर ही होती याविषयीची संपूर्ण माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.